नमस्कार, मी गणेश शशिकांत Lad, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ग्राहक विभागाचा मी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य. आज मी आपल्यासमोर जी महाराष्ट्रात जी परिस्थिती उद्भवली आहे, आज अवकाळी पाऊस पडला आहे, सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, अतिवृष्टी झालेली आहे. मान्य आहे की हिसाबाच्या बाहेर पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, 4 ते 3 दिवस कंटिन्यू पाऊस होता, हे मान्य आहे. पण प्रशासकीय अधिकारी म्हणून काहीतरी नागरिकांच्या सुखसुविधा ह्या करणं प्रशासनाचं जबाबदारी आहे की नाही? पाऊस पडणार होता, त्याच्यासाठी काहीतरी उपाययोजना करून ठेवणे, शासन म्हणून, राज्यकर्ते म्हणून तुम्ही काहीतरी जनतेच्या सुखसुविधासाठी पावलं उचलणे हे तुमचं काहीतरी दायित्व होतं की नाही? आज वसई विरारमध्ये खाडीलगतचं शहर आहे, समुद्र किनार जवळ आहे, खाडी किनाऱ्याचं शहर आहे. आज एवढ्या मोठ्या कंटिन्यू, मी पुन्हा सांगतो, मला मान्य आहे की 4 दिवस कंटिन्यू पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, हिसाबाच्या बाहेर झाली, रेकॉर्ड ब्रेक नोंद झाली पावसाची. परंतु प्रशासन म्हणून काहीतरी तुम्हाला अंदाज आला असेल, आमच्या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनाही सुद्धा, आमच्या आमदारांनाही सुद्धा. मग तुम्ही काय पावलं उचलली? लोकांच्या घरात पाणी भरलं, रेल्वे ट्रॅकवर पाणी आलं, प्रशासनसुद्धा पाण्यामध्ये बसलं. वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालय जिथे आयुक्त बसतो तीच संपूर्ण महानगरपालिका पाण्यात विसर्जित झाली, पोलीस स्टेशन विसर्जित झालं. मग पब्लिकला काय सुविधा देणार तुम्ही? हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज ही परिस्थिती का आली, कशासाठी आली, ह्याच्यामध्ये नागरिकही सुद्धा जबाबदार आहे. आज माझ्यासारखे इतर राजकीय पुढारी, इतर सामाजिक कार्यकर्ते हेही सुद्धा जबाबदार आहे की आज वसई विरार शहर महानगरपालिका हे मुंबई लगतचं जवळचं शहर आहे. मुंबई लगतचं जवळचं शहर असताना बाजूला खाडी आहे, समुद्र आहे आणि खाडीच्या लगत मोठं शहर ते बसलेलं आहे.
आज कांदळवनाची कत्तल केली जाते मॅनग्रोव्हची, हा केवढा मोठा विषय आहे. आज मिठागरच्या जागा, आज नालासोपाराच्या स्टेशनला जो पाणी भरलं त्याला फक्त जबाबदार प्रशासक आहे, कारण तहसीलदार, तलाठी आणि महानगरपालिका यांनी त्यांचं काम केलेलं नाही आहे. जे नालासोपारा वेस्टला म्हणजे पश्चिमेकडच्या भागाला जो 410चा जो प्लॉट आहे, जो घास गावाला जायला रस्ता आहे, जी खाडी लागते मध्ये, तिथे मोठ्या प्रमाणात तुम्ही भराव केलाय मातीचा, पाणी जायला निचरण व्हायला रस्ता नाही ठेवलाय कुठल्याही प्रकारे. मग साहजिकच आहे वसई विरार तुंबणार. का नाही तुंबणार वसई विरार? वसई विरार तुंबणार आणि ह्याला जबाबदार प्रशासक आणि तिथला जो नागरिक आहे तो जबाबदार आहे. आज माझ्यासारखे सामाजिक कार्यकर्ते जबाबदार आहे, कारण डोळ्यात इथं चालत असताना सुद्धा कोणी आवाज उचलत नाही, त्याच्यामुळे हे पाणी भरलंय. सतत 3 ते 4 दिवस अतिवृष्टी झाली, परंतु त्याचं निवारण करणं, त्याचं निसरण करणं हे आपल्याकडे कुठच्याही प्रकारचं डेव्हलपमेंट प्लॅन नाही आहे. कारण वाटेल तिथे नळे, नाळे, रस्ते, खाडी ह्या आपण बुजून बुजून तिथे बिल्डिंगा बांधून टाकल्या, अनधिकृत अवैध निर्माण करून टाकलं. कुठल्याही प्रकारे बाय लॉज पाळले जात नाही, कुठल्याही प्रकारे कायदा पाळला जात नाही. त्याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे, त्याला महानगरपालिका प्रशासन जबाबदार आहे, त्याला महसूल प्रशासन जबाबदार आहे. काय चाललंय? 410ला आज स्टेशन जवळचा प्लॉट आहे, तिथे सर्वात मोठा मातीचा भराव टाकून ती मिठागरची जागा हडप केली जात आहे. पाणी जायला रस्ता तर पाहिजे. हे काही काही ठिकाणी फेसबुकला मी पोस्ट पाहिली की नैसर्गिक आपत्ती आली. ही नैसर्गिक आपत्ती येणारच, कारण निसर्गाला तुम्ही वाटच ठेवली नाही. विचार करण्याची गोष्ट आहे, समुद्र सपाटीपासून जवळ लगतचं शहर आहे. आज हा नमुना दिलेला आहे निसर्गाने आपल्याला की जर भविष्यात अशी कुठली सुनामी लाट आली तर वसई विरार शहर दिसणार नाही. भूगोलातून वसई विरार शहर गायब होईल. ही कोऱ्या दगडावरची रेष लिहून ठेवा. <clears throat> वसई विरार शहर तुम्हाला बघायलाही सुद्धा भेटणार नाही, बोलायलाही सुद्धा भेटणार नाही आणि तुम्ही हसणार की नाही तेही सुद्धा माहिती पडणार नाही. कारण समुद्र लगतचं शहर आज कांदळवन जिवंत पाहिजे. जो एक मॅनग्रोव्ह समुद्राला रोखून ठेवण्याची पॉवर ठेवतो, संपूर्ण शक्ती ठेवतो, त्या मॅनग्रोव्हची मोठ्या प्रमाणात कत्तल झाल्यानंतर कुठच्या हिशोबाने तुम्ही जिवंत राहणार? उद्या समुद्राची सुनामी लाट आली तर? ज्या वेळेला फ्रान्सिस फ्रान्सिस खेतेकरा मॅडम होत्या राज्याच्या माहिती आयोग कोकण खंडपीठाचा, त्यावेळेला कांदळवनाचा मी विषय घेतला, फॉरेस्टचा विषय घेतला. त्याच्यानंतर फॉरेस्टच्या काही ठिकाणी जे उपकरणं चालतात तिथे बोर्ड लावण्यात आले. 2016च्या 17ची काय जो गोष्ट आहे ही, माझ्या मते 15-16ची गोष्ट आहे, सॉरी. त्याच्यानंतर तर महसूलचा विषय घेतला की जिथे कांदळवन आहे तिथेही सुद्धा बोर्ड लावण्यात यावे, सूचना फलक लोकांच्या माहितीसाठी. आज तिथे भराव केला जातो आहे मातीचा अवैधरित्या, कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न भरता स्वामित्व धन बुडतो आहे शासनाचा. बरं, ते भराव केलाच नाही पाहिजे. ती रॉयल्टी बुडते तो भाग तो नंतरचा भाग, पण जिथे आज कांदळवन आहे ती जिवंत राहिली पाहिजे, कारण उद्या समुद्रापासून बचाव ते तुमचं करणार आहे आणि त्याची तुम्ही मोठ्या प्रमाणात कत्तल केलेली आहे. पाण्याचा निसरण व्हायला वाटच ठेवलेली नाहीये. आणि प्रशासन म्हणून आमचा वसई विरार हा गेंड्याच्या काकडीसारखा बसलेला आहे. आमचा जो कोण आयुक्त येतो तो स्वतःची झोळ्या भरतो बॅग आणि तो निघून जातो. त्याच्याबरोबर आमचे आमदार खासदार दावणीला बांधले आहे की नाही हा आम्हाला आता प्रश्न पडलेला आहे. कारण ईडीच्या रेटमध्ये जरा एका आयुक्ताकडे एवढी मोठी मालमत्ता सापडते, एवढ्या मोठ्या फायल्या हे होतात, मग आमचे आमदार खासदार करतात काय? आमचे राजन आप्पा, हितेंद्र आप्पा गेले, राजन आप्पा आले, फक्त भान इथला फिरायचा तो इथे फिरायला लागला. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे वसई विरारकरांसाठी. काय चालू काय आहे वसई विरारमध्ये? ह्याला जबाबदार कोण? आज जी परिस्थिती निर्माण होते, का आमच्या आमदारांचं दायित्व नव्हतं की बाबा पूर परिस्थिती येणार आहे, पावसाळ्याआधी तुम्ही आमच्या बैठका घेतात, मिटिंगा घेतात महानगरपालिकेमध्ये येऊन, त्यावेळेला तुमच्या बैठकीमध्ये काय विषय होतो नेमका? खरं तर आत्ताचे आमचे सूर्यवंशी साहेब आलेले IAS officer आयुक्त, यांची काहीच चुकी नाही आहे.
कारण ते आत्ता आलेले. जुने जे आयुक्त होते त्यांनी नियोजन काय केलं हा प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यांनी नियोजन करताना त्याच्यावर अंकुश म्हणून आमचे राज्यकर्ते, आमदार, खासदार, आमचे दोन्ही आमदार यांनी काय तिथे हे केलं, त्यांना काय जाब म्हणून विचारला की तुम्ही काय नियोजन केलं? 4 दिवस अतिवृष्टी पाऊस पडला, पाणी भरलं, ठीक आहे, पण नाळेसफाई झाली का? नालेसफाई झाली नाही, काही झाली नाही. मग कुठच्या बेस्टवर तुम्ही आज तुमचं नियोजन केलं? आज मला सांगावंसं वाटतं की महानगरपालिका 2024 आणि 25मध्ये 354 कोटी अर्थसंकल्प बजेटमध्ये तरतूद केली सर स्वच्छता व घनकचरासाठी, आणि तीच तरतूद आत्ताची 2025 ते 2026मध्ये 619 कोटी झाली. हे 619 कोटी कोणाच्या कोणाचा पैसा? हा वसई विरारच्या करदात्यांचा पैसा. मग हा पैसा गेला कुठे? बरं, तेही जाऊ दे. <clears throat> Vasai Virar मी एक पोस्ट टाकली की आमच्या हेरवडे साहेबांनी, अतिरिक्त आयुक्तांनी एक हे केलं की मांसाहार बंद म्हणून जैन समाजाचं. त्याला मी एक पोस्ट टाकली की बाबा हे तुम्ही चुकीचं करता, कोणाला काय खायचं काय खायचं नाही हे घटनेने अधिकार दिलेला आहे, त्यामुळे राज्य शासन तुम्ही हे कसं काय करता? आणि जर तुम्ही हे जर करत असाल तर पहिला आधी जी 4-5 दिवस दुकानं बंद होती सतत तुमच्या नाकर्त्यापायी, तुमच्या निर्लज्जपणापायी आज लोकांना 4-5 दिवस त्यांची रोजीरोटी धंदा त्यांचा बंद करावा लागला, व्यवसाय त्यांचा जो नुकसान झाला, त्या काही काही जणांच्या कोंबड्या बी वाहून गेल्या, काय काय जणांचं मच्छी वाहून गेल्या, काय काय जणांचं मच्छी मारीचा व्यवसाय असतो, काय काय जणांचं फक्त कोंबडी मटण विकून ते व्यवसाय करतात, त्यांच्यावर त्यांची रोजंदारी असते. आज त्यांचा नुकसान झाला 4-5 दिवसाचा, कोण देणार भरून त्यांना? त्यांच्या कोंबड्या मेल्या, त्यांच्या मच्छी वाहून गेल्या अतिवृष्टी पावसामुळे, बाहेर काढायला जागाच नाही, काय नाही, धंद्याची नुकसान झाली, ती भरपाई कोण करून देणार? आणि तुम्ही 2 दिवस अजून त्याच्यामध्ये बंद करायला सांगतात आहे. म्हणजे माणसाने जगाचं कसं? शासन सुव्यवस्था राखण्यासाठी असतो की बळजबरी थोपवण्यासाठी असतो, हा प्रश्न पडलेला आहे आमच्यामध्ये. ह्या लोकशाहीच्या कारभारात काय चाललंय राज्यात?
तिसरी गोष्ट अशी की वसई विरार शहर महानगरपालिका, बघा, हे खूप मोठी विचार करण्याची गोष्ट आहे. तुम्हीही तुमच्या महानगरपालिका, तुमच्या क्षेत्रातल्या प्रशासनाला जाब विचारा की तुम्ही अर्थसंकल्पाची बजेटची तरतूद किती ठेवलेली होती आपत्कालीनमध्ये. आता आमच्या महानगरपालिकेने, वसई विरार शहर महानगरपालिका, आपत्ती व्यवस्थापन महापालिकेच्या हद्दीत उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीचे व्यवस्थापन म्हणून 2024 ते 2025 3 कोटी 2 लाख, 2024 ते 2025 म्हणजे मागच्या टायमाला, आणि ती आता सन 2025 ते 2026मध्ये 12 कोटी 78 लक्ष म्हणजे 78 लाख, 12 कोटी 78 लाख रुपये ही तरतूद प्रस्तावित केलेली होती आमच्या महापालिकेने. मग आज ही नैसर्गिक आपत्ती ओढवलेली आहे, ह्याच्यासाठी आपण किती पैसा खर्च केला, कुठे कुठे खर्च केला, ह्याचा हिशोब द्या जनतेला पारदर्शतेचा भाग म्हणून. आज ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे पंचनामे करा, त्यांना आर्थिक नुकसान भरपाई मदत द्या, फुल ना फुलाची पाकळी. हे प्रशासनाचं दायित्व आहे. आमच्या आमदार, आमच्या खासदारांनी ही मागणी करावी. आज मी वारंवार सांगत आलो की राजन नाईक आप्पा आमदार एक चांगले आहेत, धडाडीचे कार्यकर्ते होते. आम्ही त्यांना लहानपणापासून बघत आलेलो आहे की त्यांची पक्षासाठी असणारी तळमळ आम्ही जवळकीने पाहिलेली आहे. परंतु एक आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी जसं जनतेसाठी काम करायला प्रेरित होतं, ते काम त्यांच्याकडून होताना आम्हाला दिसत नाहीये. आज किती किती वेळा तुम्ही जनतेचा दरबार घेतला कुठला? जर तुमचे पालकमंत्री येतात, जर मित्रपक्षाचे तुमचे प्रताप सरनाईक साहेब येतात, राज्याचे परिवहन मंत्री, जनता दरबार घेतात, बाजूचे आमदार स्नेहाताई दुबेजी ताई हे स्वतः जनता दरबार घेतात. मग आमच्या राजन नाईक आप्पांनी कितीदा जनता दरबार घेतलं, कितीदा जनतेचे प्रश्न तुम्ही विचारले? तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न तुमच्या ऑफिसमध्ये सोडवतात हो तुमच्याकडे आल्यानंतर, पण आमदार म्हणून, लोकसेवक म्हणून तुमचं काम आहे की नाही? ते काय केलं तुम्ही, ते आम्हाला जरा कळू दे. आणि एवढी नैसर्गिक आपत्ती जर ओढवली असेल वसई विरारमध्ये, अजूनही काही ठिकाणी पाण्याचा निसरण झालेला नाहीये ज्या पद्धतीत झाला पाहिजे तसं, कारण होणं शक्यच नाही, कारण तिथे अवैधरित्या बांधकामं उभी राहिली. नैसर्गिक जे जागा आहे, खेळाची मैदानं असू दे, तुमच्या महानगरपालिकेच्या आरक्षित जागा आपल्या असू दे किंवा फॉरेस्टच्या जागा असू दे किंवा महसूल खात्याच्या जागा असू दे किंवा कांदळवनाच्या जागा असू दे, या सर्व जागा तुम्ही हडप केले, तलाव बी.
आज तलाव बी बुजवल्यामुळे त्यांचा पाण्याचा निसरणच होत नाही. तिथे ऑलरेडी पहिला पाणी भरायचा, तिथे तुम्ही राहायला गेलात, आता त्यामुळे तुमची ही परिस्थिती आलेली आहे. पण ह्याला प्रशासन म्हणून काहीतरी तुमचं काम आहे की नाही? राज्यकर्ते म्हणून तुमचं काम आहे की नाही आमदार खासदारांचं? मग हा जो 12 कोटी 78 लक्ष जो निधी तरतूद केलेली आहे तो निधी जनतेपर्यंत पोचला पाहिजे, हेही तुमचं काम आहे स्वाभाविक. मग यातला किती निधी जनतेपर्यंत पोचला ह्याच्या पाठपुरवठा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटच्या वतीने करण्यात येईल ह्याची मी गवाही देतो. कारण हा ग्राहकाचा पैसा आहे, कंझ्युमरचा पैसा, हा आमच्या टॅक्समधून तुम्हाला दिला जातो आणि तुम्ही काय करतात आहे ते आम्हाला आता बघायचं आहे. त्याच्यानंतर शासनाचं एक परिपत्रक आहे दिनांक 28 सप्टेंबर 2016चं, कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई करण्याबाबत कार्यपद्धतीच्या मार्गदर्शक सूचना. आता त्याच्यात काही कॉलम आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो, ते तुम्ही समजा. शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की या परिपत्रकाच्या सूचनाचे पालन क्षेत्रीय स्तरावर अधिकाऱ्यांमार्फत करण्यात येत नाही. वरील परिपत्रक काढल्यानंतर बराच कालावधी लोटला असून या परिपत्रकात कामाची गुणवत्ता योग्य दर्जाची न ठेवल्यास कोणत्याही दंडात्मक कारवाई अथवा शासन नुकसानीचे भरपाई इत्यादी संदर्भात तरतूद नव्हती. कंत्राटदाराने नोंदणीच्या नियमाचे निविदा करातील तथा निविदा सूचनातील अटी व शर्तीचे पालन करणे बंधनकारक आहे. कंत्राटदाराने निविदा करातील निविदा सूचनाची अटी शर्ती पालन न केल्यास तसेच कामाचा गुणवत्ता दर्जा न राखल्यास, कामामध्ये गैरप्रकार केल्यास कंत्राटदाराला पदावर्तन करणे, नोंदणी रद्द करणे, दंड लावणे किंवा काळा यादीत टाकण्याचे अधिकार नोंदणी प्राधिकाऱ्याला देण्याचे दृष्टीने शिस्तीच्या तरतुदीची आवश्यकता निर्माण झालेली आहे. कंत्राटदाराच्या अशा प्रकारच्या प्रवृत्तीला आळा घालण्याच्या दृष्टीने व कामामध्ये गुणात्मक बदल घडवून आणण्याच्या दृष्टीने काय कारवाई करता येईल याचा विचार शासन करावा. पुढीलप्रमाणे कारवाईचा प्रकार निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानुसार आपण आत्ता जे काही ठिकाणी रस्त्याने चालताना, फुटपाथ चालताना गटाराची झाकणं नव्हती, त्या झाकणं लावण्यासाठी तुम्ही कंत्राट दिलेला आहे, तुम्ही निधी दिलेला आहे. रस्त्याला आता जे खड्डे पडलेले आहे, आता गणपती येणार आहे 4 दिवसात, गणपती बाप्पा आमचा खड्ड्यातून येणार का श्री गणेश?
श्रीचं आगमन होणार मंगलमय सुख करत्याचं, आता मंडळाची तयारी चालू असेल, त्यांचं आगमन तुम्ही खड्ड्यातून करणार का? चंद्र बघ रे आमचा चांदण्या, तशी तुम्ही गत करणार आहे का? म्हणजे जनतेची तर करतात, पण देवाला पण सोड, आपलं सोड, हे म्हणजे हे करू नका, सोडू नका तुम्ही. काय चाललंय तुमचं? वसई विरार प्रशासनाला माझा विनंती आहे की त्यांनी सर्वप्रथम आपत्तीकालीन व्यवस्थापन मध्ये जी त्यांनी महानगरपालिकेने तरतूद केलेली आहे 12 कोटी 78 लक्षची, ती त्यांनी सर्वप्रथम आधी जनतेला देऊ करावी, ज्यांचे ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे करून. दुसरी गोष्ट की जे ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहे, अतिवृष्टी झाली आम्हाला मान्य आहे, परंतु ज्या ठिकाणी गटाराची झाकणं नव्हती, ज्या ठिकाणी लोक गटारात पडलेली आहे, अशा बातम्या पेपरामध्ये आलेल्या आहे. हा त्याचा पुरावा आहे, हा त्याचा पुरावा आहे. ही पुण्यनगरी, ही माय मातृभूमी, हा पोलीस स्टेशन नालासोपाराचा, ही महासागरमध्ये वसई विरारमध्ये पूर परिस्थिती निर्माण. या ज्या सर्व पेपरला ज्या बातम्या आलेल्या आहेत त्याच्या शासन परिपत्रकानुसार वसई विरार महानगरपालिका आयुक्त मुख्य प्रशासक म्हणून आपण खुलासा करणे अभिप्रेत आम्हाला जनतेला आहे. तो खुलासा आपल्याकडून लवकरात लवकर आम्हाला भेटावा ही आम्हाला अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट <clears throat> की जे ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहे त्यांच्यावर शासन परिपत्रक 2006च्या तरतुदीच्या प्रमाणे त्वरित कारवाई होणे आम्हाला अभिप्रेत आहे आणि ती कारवाई वसई विरार शहर महानगरपालिकेचे नवनियुक्त IAS officer आमचे सूर्यवंशी साहेब करतील ही आम्ही आशा बाळगतो. धन्यवाद.